नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रश्नांची माहिती मिळून जाईल. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. यामध्ये GKचे तसेच मागील जे काही 1-2 वर्षाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. लगेचच व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP topic आहे. जरी प्रश्न पुन्हा रिपीट रिपीट होत असतील तरी सर्व प्रश्न IMP आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून, आणि आता लवकरच परीक्षा सुरू होणार आहे, त्यासाठी प्रश्न रिपीट केलेले आहेत. तर पहिलाच प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? IMP चालू घडामोडीचा टॉपिक आहे, त्यासाठी हा प्रश्न कव्हर केला आहे. तर महाराष्ट्रात एकूण पर्याय क 48, महाराष्ट्रात एकूण 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतात सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ असणारे राज्य कोणते? तर उत्तर असेल UP. UP या राज्यामध्ये सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ आहेत. किती? तर 80. 80 आहेत सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ UP या राज्यामध्ये. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता? तर मलकाजगिरी. मलकाजगिरी हा भारतातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ आहे. आता कोणत्या राज्यात आहे? तर तेलंगणा. तेलंगणा राज्यातील आहे मलकाजगिरी हा लोकसभा मतदारसंघ. आता इथे प्रश्न आहे लोकसभेचा, तर लोकसभेवर आपण रिपीट म्हणजेच रिव्हिजन घेऊया. तर भारतामध्ये कितव्या लोकसभेसाठी निवडणूक पार पडली? तर 18व्या लोकसभेसाठी निवडणूक पार पडली. 17व्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? तर ओम बिर्ला. ओम बिर्ला हे 17व्या लोकसभेचे अध्यक्ष होते. आता 18व्यासाठी निवडणूक पार पडली आणि 18व्या लोकसभेचे देखील अध्यक्ष कोण बनले? तर ओम बिर्ला. यांची दुसऱ्यांदा, कितव्यांदा? तर लोकसभेच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली आहे. हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती लोकसभेच्या? तर भर्तृहरी मेहताब. भर्तृहरी मेहताब यांची हंगामी अध्यक्ष म्हणून बघा निवड करण्यात आली होती. त्यानंतर निवडणुकीचा आपण जर विचार केला तर भारतामध्ये लोकसभेची निवडणूक किती टप्प्यांमध्ये पार पडली होती? तर 7. भारतात 7 टप्प्यांमध्ये पार पडली होती. जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणूक पार पडली होती. आता सर्वाधिक जागांचा विचार केला तर सर्वाधिक जागा ह्या जिंकल्या होत्या भारतामध्ये BJP या पक्षाने. किती? तर 240. 240 जागा ह्या BJPने जिंकल्या होत्या.
आणि दुसरा क्रमांक होता तो काँग्रेसचा. काँग्रेसने किती जागा जिंकल्या तर 99 जागा जिंकल्या. जर मित्र पक्षांचा वगैरे विचार केला तर सर्वाधिक जागा NDAने किती जिंकल्या होत्या तर 292. सर्वाधिक जागा NDAने किती जिंकल्या होत्या? 292. आणि इंडिया आघाडीचा जर विचार केला तर इंडिया आघाडीने जिंकल्या होत्या 232. 232. एकूण किती जागांसाठी मतदान पार पडले होते तर 543. किती? 543 जागांसाठी मतदान पार पडले होते. त्यामध्ये 292 NDAने आणि 232 जागा या इंडिया आघाडीने ह्या जिंकल्या होत्या. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 48 जागांसाठी निवडणूक पार पडली. त्यामध्ये सर्वाधिक काँग्रेसने 13 जागा जिंकल्या. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो शिवसेना आणि BJP या दोन्ही पक्षांनी प्रत्येकी 9-9 जागा जिंकल्या. सर्वाधिक कोणी जिंकल्या तर काँग्रेसने 13. जर महाविकास आघाडीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीने 30 जागा जिंकल्या. 30 जागा जिंकल्या आणि महायुतीने 17. जर एका पक्षाचा विचार केला तर काँग्रेसने 13 आणि BJPने 9 आणि शिवसेनेने 9. जर पूर्ण मित्रपक्षांचा जर विचार केला तर यामध्ये महाविकास आघाडीने 30 जागा जिंकल्या आणि महायुतीने जागा जिंकल्या 17. जी काही एक जागा होती ती इतरने जिंकली. आता हे झालं लोकसभेचं. आता दुसरा तिथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा मतदारसंघ किती आहेत तर 288. 288 विधानसभा मतदारसंघ आहेत. इथे दुसरा एक प्रश्न बनतो, तो राहिला बोलायचा. तर जे काही लोकसभा अध्यक्ष आहेत तर ते ओम बिर्ला बनलेले आहेत. तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे असा प्रश्न आहे. तर त्या ठिकाणी राहुल गांधी यांची लोकसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून निवड करण्यात आलेली आहे. अध्यक्ष कोण तर ओम बिर्ला यांची कितव्यांदा तर दुसऱ्यांदा निवड करण्यात आलेली आहे. आणि विरोधी पक्षनेते कोण बनलेले तर राहुल गांधी. कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत तर काँग्रेस या पक्षाशी ते संबंधित आहेत. तसेच भारत जोडो यात्रा याशी संबंधित असणारे नेते कोण असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर राहुल गांधी हेच योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतर लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह असते. हा देखील प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्यसभा. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्यसभा. आणि संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? तर लोकसभा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, 9व्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024चा brand ambassador कोण होता? तर वरीलपैकी सर्व, पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर क्रिस्टोफर हेनरी गेल वेस्ट इंडिजचा खेळाडू आहे, युवराज सिंग आपल्या भारताचा खेळाडू आहे ज्याने 6 बॉलवर 6 सिक्स मारले होते, आणि उसेन बोल्ट. तर या तिघांना देखील 9व्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024चे brand ambassador बनवण्यात आले होते. आता प्रश्न T20चा आहे. तर नुकतंच T20 world cup हा पार पडला वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशामध्ये. वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा 9वा ICC T20 cricket world cup पार पडला. अँबॅसेडर 3 होते, मगाशीच आपण पाहिले, Yuvraj Singh, Usain Bolt, Christopher Henry Gayle. आता जिंकला कोणी? तर आपल्या भारताने. भारताने जिंकला. कितव्यांदा? तर दुसऱ्यांदा. अगोदर जिंकला होता 2007 साली, जेव्हा प्रथम आवृत्ती घेण्यात आली होती बघा ICC T20 world कपची, तर पहिल्याच आवृत्तीमध्ये 2007 साली भारताने हा वर्ल्ड कप जिंकला होता. त्यानंतर आता 2024चा म्हणजेच कितवा? तर नववा ICCचा T20 cricket world कपचा विजेता बनला आहे भारत. कितव्यांदा ही ट्रॉफी उचलली आहे भारताने? तर दुसऱ्यांदा, T20ची दुसऱ्यांदा ट्रॉफी उचलली आहे. कोणाच्या नेतृत्वात उचलली आहे? तर रोहित शर्मा. म्हणजेच जो काही नुकतंच पार पडला T20 क्रिकेटचा फायनलचा सामना, तर त्यामध्ये कर्णधार कोण होते? तर रोहित शर्मा. रोहित शर्मा हे कर्णधार होते. आता शेवटचा सामना कोणत्या ठिकाणी पार पडला होता असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बार्बाडोस. बार्बाडोस वेस्ट इंडिज या देशातील ते शहर आहे बार्बाडोस, आणि याच ठिकाणी 9व्या ICC पुरुष T20 cricket world कपचा फायनलचा सामना खेळवण्यात आला होता. आता भारत विजेता संघ आहे, उपविजेता संघ कोणता आहे? तर साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिका हा 9व्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024चा उपविजेता आहे.
पहिला जेव्हा 2007 साली भारत विजेता झाला होता तेव्हा उपविजेता कोण होता? तर पाकिस्तान. पाकिस्तान हा उपविजेता होता आणि त्यावेळी कर्णधार कोण होते भारताचे? तर महेंद्रसिंग धोनी, महेंद्रसिंग धोनी होते. त्यानंतर 50-50चा वर्ल्ड कप भारताने केव्हा जिंकला आहे? तर ODIचा आपण त्याला म्हणू शकतो तर 1983 आणि 2011, 1983 आणि 2011 असा दोन वेळा भारताने ICC पुरुष ODI cricket world cup जिंकलेला आहे. इथे प्रश्न दुसरा विचारला जाऊ शकतो, T20 cricket world cup दर किती वर्षांनी खेळवण्यात येते? दर किती वर्षांनी खेळवण्यात येतो? तर दर 2 वर्षांनी, दर 2 वर्षांनी तो आयोजित करण्यात येतो. शेवटचा जो झाला मागचा, तर त्यामध्ये विजेता कोणता होता? तर इंग्लंड. इंग्लंडने विजेतेपद पटकावले होते, जो शेवटचा झाला होता कितवा? आठवा. आठव्याचा विजेता आहे इंग्लंड आणि नववा आता जिंकला आहे भारताने. शेवटचा सामना खेळवण्यात आला होता बार्बाडोसमध्ये. तिसरा प्रश्न आहे, आतापर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? जे काही वरील 3 प्रश्न आहेत बघा, सर्व IMP आहेत, हेच प्रश्न परीक्षेमध्ये पुन्हा रिपीट होणार आहेत, त्यामुळे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि मध्येच व्हिडिओ सोडून जाऊ नका, त्यासाठी हे महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करत आहोत. या 3 प्रश्नावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला नाही तर मग सांगा. तर प्रश्न तिसरा काय आहे, आतापर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर बघा पर्याय ड 53. 2024मध्ये भारतरत्न पुरस्कार विजेत्यांची संख्या किती झाली आहे? तर 53. शेवटी 2019ला संख्या किती होती? तर 48. 2019ला संख्या किती होती? 48. त्यानंतर यावर्षी बघा सर्वाधिक 5 जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि 48वरून आता संख्या झाली आहे 53. आता प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, 2019 नंतर डायरेक्ट 2024ला भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला, तर कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला नाही असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारतरत्न या विषयावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तर तो देखील आपण तुम्ही पाहावा आणि त्यामध्ये बघा कोणताही मार्क जाणार नाही याची दखल घ्यावी. तर बघा 2019 नंतर डायरेक्ट 2024ला, म्हणजेच 20ला नाही, 21ला नाही, 22ला नाही, 23ला नाही, तर डायरेक्ट 2024ला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. किती? तर सर्वाधिक 5 जणांना सन्मानित करण्यात आले. आता ते नावे देखील आपण पाहूया. तर 2024मध्ये सर्वप्रथम भारतरत्न पुरस्कार हा कोणास जाहीर झाला होता असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार आहे कर्पुरी ठाकूर यांना 49वा म्हणजेच पहिलाच 2024चा पहिलाच पुरस्कार हा जाहीर झाला होता. त्यानंतर दुसरा जाहीर झाला लालकृष्ण अडवाणी यांना. त्यानंतर एकत्र 3 जणांना जाहीर झाला. त्यामध्ये नावे आहेत बघा चौधरी चरण सिंह, MS Swaminathan आणि PV Narasimha Rao या तिघांना एकत्र जाहीर झाला होता. म्हणजे संख्या किती तर 5. पुन्हा एकदा नावे सांगतो, Karpoori Thakur, Lalkrishna Advani, Chaudhary Charan Singh, MS Swaminathan, PV Narasimha Rao. इथे प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो. तर सर्वाधिक एकाच वर्षी भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आले? सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार एकाच वर्षाचा विचार केला तर कोणत्या वर्षी देण्यात आले? तर उत्तर असणार आहे 2024ला. आतापर्यंत एका वर्षात फक्त 3 जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते, परंतु 2024मध्ये सर्वाधिक 5 जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संख्या किती आहे तर 53. 2019 साली होती 48. प्रश्न काही विचारला जाऊ शकतो, तर मार्क आपला गेला नाही पाहिजे. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर 1954 साली झाली होती. 1954 साली किती जणांना देण्यात आला होता? तर तो देखील 3 जणांना देण्यात आला होता. त्यामध्ये नाव आहेत सर्वपल्ली राधाकृष्णन, C Rajagopalachari आणि CV Raman. 2019ला देखील 3 जणांना देण्यात आला होता. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, प्रश्न रिपीट होतो, सोपा जरी असला तरी प्रश्न रिपीट होतो. तर पर्याय अ, 1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. आणि महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 1 मे. नुकतंच राज्यगीतेचा दर्जा कोणत्या गीताला देण्यात आला आहे? तर गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा किंवा गर्जा महाराष्ट्र माझा 19 फेब्रुवारी 2023 शिवजयंतीचे औचित्य साधून महाराष्ट्राला बघा राज्यगीतेचा दर्जा देण्या, सॉरी, जय जय महाराष्ट्र माझा या गीताला महाराष्ट्र राज्याचा राज्यगीताचा दर्जा देण्यात आला. कोणत्या दिवशी? तर 19 फेब्रुवारी 2023 रोजी. आता इथे पर्याय आहेत बघा 8 मार्च. तर 8 मार्च रोजी आपण कोणता दिवस साजरा करतो? तर जागतिक महिला दिवस हा आपण 8 मार्चला साजरा करतो. 7 एप्रिलला आपण कोणता दिवस साजरा करतो? तर जागतिक आरोग्य दिवस. जागतिक आरोग्य दिवस 7 एप्रिलला साजरा करतो. त्यानंतर 14 एप्रिल जर विचारलं तर 14 एप्रिल आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो. पाचवा प्रश्न आहे, मराठीचे जॉन्सन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. कवी आणि टोपण नाव यावर प्रश्न विचारला जातो. तर बघा, मराठीचे जॉन्सन असे कोणास म्हटले जाते?
तर पर्याय क कृष्णशास्त्री चिपळूणकर. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठीचे जॉन्सन असे म्हटले जाते. आता कृष्णाजी केशव दामले यांना काय म्हटले जाते? तर आधुनिक मराठी काव्याचे जनक. आधुनिक मराठी काव्याचे जनक असे कृष्णाजी केशव दामले यांना म्हटले जाते. त्यानंतर महाराष्ट्र कवी. तर महाराष्ट्र कवी म्हणून कोणास ओळखले जाते? तर यशवंत दिनकर पेंढारकर. यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर नवकाव्याचे जनक. नवकाव्याचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर मर्ढेकर यांना नवकाव्याचे जनक म्हणून ओळखले जाते. सहावा प्रश्न आहे, मोसाद ही गुप्तचर संघटना खालीलपैकी कोणत्या देशाची आहे? तर पर्याय अ इस्रायल. तर मोसाद ही गुप्तचर संघटना इस्रायल या देशाची. आता भारताची कोणती आहे? तर रॉ. रॉ ही भारताची गुप्तचर संघटना आहे, ज्याचे अध्यक्ष त्याचे प्रमुख कोण आहेत? तर रवी सिन्हा. रॉचे प्रमुख कोण आहेत? रवी सिन्हा. भारताची गुप्तचर संघटना रॉ. आता रशियाची कोणती आहे? इथे प्रश्न ऑप्शन आहे रशिया. तर रशियाची आहे KGB. KGB आहे रशियाची. MI6 कोणाची आहे? तर इंग्लंड. इंग्लंडची आहे MI6. अमेरिकेची आहे CIA. आता पाकिस्तानची देखील विचारली जाते, अतिशय आहे महत्त्वाची, ISI. ISI ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाची आहे? तर पाकिस्तान या देशाची आहे. अमेरिकेची आहे CIA, इंग्लंडची आहे MI6. भारताची कुठली आहे? तर रॉ. रॉचे प्रमुख कोण आहेत? रवी सिन्हा. रशियाची कुठली आहे? तर KGB. Mossad विचारलं तर इस्रायलची आहे. सातवा प्रश्न आहे, स्वावलंबी शिक्षण हे खालीलपैकी कोणत्या संस्थेचे ध्येय आहे? तर पर्याय क रयत शिक्षण संस्था. रयत शिक्षण संस्थेचे ध्येय आहे स्वावलंबी शिक्षण. आठवा प्रश्न विचारला आहे, IPL मध्ये एका सामन्यात सर्वाधिक धावा कोणत्या संघाने काढल्या आहेत? तर पर्याय ब सनरायझर्स हैदराबादने. सनरायझर्स हैदराबादने IPL मध्ये एका सामन्यात सर्वाधिक धावा काढलेल्या आहेत. त्या किती काढल्या? तर 287. IPL इतिहासातील सर्वाधिक धावा कोणत्या संघाने? तर 287 काढल्या आहेत सनरायझर्स हैदराबाद या संघाने. त्यानंतर दुसरा क्रमांक देखील त्याच संघाचा येतो, त्या किती आहेत? तर 277. त्या देखील सनरायझर्स हैदराबाद याच संघाने काढलेल्या आहेत. त्यानंतर तिसरा क्रमांक येतो 272, त्या काढलेल्या आहेत कोलकाता नाईट रायडर्स या संघाने. 272 कोणी काढल्या? तर कोलकाता नाईट रायडर्स या संघाने.
त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्वाधिक रन चेस IPL इतिहासातील सर्वाधिक रन चेस हा कोणत्या संघाने केला? तर पंजाब किंग्स. तर किती? 262. 262 हा बघा सर्वाधिक रन चेस पंजाब किंग्स या संघाने केला आहे. म्हणजेच सर्वात मोठी धावसंख्या कोणी पूर्ण केली म्हणजे चेस करताना, तर पंजाब किंग्स या संघाने सर्वाधिक धावसंख्या ही चेस केलेली आहे. आता IPLचा विजेता संघ कोण बनला होता तर 2024चा, तर कोलकाता नाईट रायडर्स. 2024चा IPLचा विजेता संघ कोणता बनला होता तर कोलकाता नाईट रायडर्स हा बनला होता. कितव्यांदा बनला आहे तर तिसऱ्यांदा बनलेला आहे विजेता. नववा प्रश्न आहे, नागरिकत्व सुधारणा कायद्याची अधिसूचना कोणत्या दिवशी जारी करण्यात आली? तर पर्याय ब 11 मार्च 2024ला नागरिकत्व सुधारणा कायद्याची अधिसूचना ही 11 मार्च 2024ला जाहीर करण्यात आली. दहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय क लॉसने स्वित्झर्लंड. लॉसने स्वित्झर्लंड या ठिकाणी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्यालय आहे. आता प्रश्न विचारला जातो, ICCचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ICCचे मुख्यालय तर दुबई UAE या ठिकाणी आहे ICCचे मुख्यालय. आता BCCIचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी, मुंबई वानखेडे स्टेडियम या ठिकाणी आहे भारताचे काय BCCI आहे बघा, तर त्याचे मुख्यालय. त्यानंतर आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनचे मुख्यालय कुठे आहे? तर लंडन युनायटेड किंगडम या ठिकाणी आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनचे मुख्यालय. फिफाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी, ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी. BCCIचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिनी. त्यानंतर मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? तर राहुल द्रविड. ICCचे अध्यक्ष कोण आहेत? तर ग्रेग बार्कले. 11वा प्रश्न आहे, लोकसभेत जास्तीत जास्त 552 सभासद असतात ही तरतूद कोणत्या कलमात केली? पर्याय ब कलम 81. कलम 81 मध्ये आहे लोकसभेत जास्तीत जास्त 552 सदस्य असतात ही तरतूद. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, भारताला संविधान असावे ही कल्पना सर्वप्रथम कोणी मांडली होती?
तर पर्याय अ MN Roy. तर भारताला संविधान असावे ही कल्पना सर्वप्रथम MN Roy यांनी मांडली होती. पुढचा 13वा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ खालीलपैकी कोण आहेत? तर पर्याय अ अनिल चौहान. अनिल चौहान हे भारताचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत सध्या. किती आहेत तर दुसरे. आता पहिले कोण होते तर जनरल बिपिन रावत. जनरल बिपिन रावत हे भारताचे पहिले CDS होते ज्यांचे अपघाती निधन झाले होते. त्यानंतर दुसरे बनले आहेत अनिल चौहान. किती तर दुसरे. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताचे पहिले CDS general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी. डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी भारताचे पहिले CDS general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. 14वा प्रश्न आहे, देशातील पहिले AI शहर खालीलपैकी कोणते आहे? तर पर्याय ब लखनौ. लखनौ हे बघा देशातील पहिले AI शहर आहे. 15वा प्रश्न आहे, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर पर्याय ड महाबळेश्वर. कृष्णा नदीचा उगम हा बघा महाबळेश्वर या ठिकाणी होतो. आता अमरकंटक, पर्याय अ आहे अमरकंटक. आता अमरकंटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? तर नर्मदा नदीचा उगम होतो. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी आणि भीमाशंकर या ठिकाणी नावातच ना उत्तर आहे भीमा नदीचा. भीमा नदीचा उगम होतो भीमाशंकर या ठिकाणी, महाबळेश्वर या ठिकाणी होता कृष्णा नदीचा, अमरकंटक या ठिकाणी नर्मदा आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळून येतो? तर पर्याय अ गडचिरोली. तर रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार गडचिरोली या जिल्ह्यात आढळून येतो. त्यानंतर एक प्रश्न राहिला शेवटचा, त्याचं उत्तर तुम्हीच कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघा आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून कव्हर केलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.